महापालिकेने जो ही बी डी भालेकर हायस्कूल जे माध्यमिक जी शाळा आहे तर ही पाडून या ठिकाणी विश्रामगृह बांधण्याचा जो काही ठराव त्यांनी पारित केलेला आहे आणि ही जी काही शाळा आहे तर ही जी काही मोडीत काढण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे, तर त्या धोरणाचा आम्ही बी डी भालेकर शाळा बचाव समितीच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं आहे की ही जी काही शाळा आहे तर या शाळेला एक ऐतिहासिक असा वारसा आहे. ही शाळा बी डी भालेकर यांनी त्यांच्या शेंगा विकून ही जी जमीन आहे, 1 एकर जमीन, ही महापालिकेला, नगर परिषदेला त्या कालखंडामध्ये शिक्षणाच्या उद्दिष्टासाठी त्यांनी दान केलेले आहे आणि या शाळेतून हजारो विद्यार्थी हे आज उच्च पदावरती गेलेले आहेत. कुणी प्रशासकीय यंत्रणेमध्ये आहेत तर कुणी लोकप्रतिनिधी म्हणून या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहेत. आणि ही अशी ऐतिहासिक वारसा असलेली शाळा ही पाडून मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही जी काही इमारत आहे तर ही इमारत पाडून या ठिकाणी त्यांना आश्रम, गेस्ट हाऊस जे काय आहे तर ते निर्माण करायचं आहे, विश्रामगृह निर्माण करायचं आहे, अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे. या शाळेमध्ये पूर्वीपासून जे काही गोरगरीब कष्टकरी जे विद्यार्थी इथं मुलं इथं शिक्षण घेत आहेत आणि उच्च पदावरती जात आहेत, तर हे त्यांच्या डोळ्यामध्ये खऱ्या अर्थाने खूपच आहे आणि गोरगरीब जनतेला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम हे महानगरपालिकेच्या मार्फत आता सध्या होताना दिसत आहे. ही शाळा इथं बांधण्याचं कारण असं आहे की या शाळेमध्ये इथले जवळपास असलेली जी काही श्रमिक नगर असेल, पंचशील नगर असेल किंवा भीमवाडी असेल, याचबरोबर आजूबाजूचे काही छोटे छोटे व्यावसायिक आहेत, रिक्षावाले आहेत, पानठेलेवाले आहेत, तर या लोक मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था इथं व्हावी म्हणून या ठिकाणी जी काही शाळा पाडण्यात येणार आहे तर या ठिकाणी शाळाच निर्माण झाली पाहिजे. ज्या उद्दिष्टासाठी ही जमीन दान दिलेली आहे तर तेच उद्दिष्ट या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि साध्य झालं पाहिजे. या ठिकाणी शाळा पाडून शाळाचीच निर्मिती झाली पाहिजे अशी एक ठाम भूमिका आम्ही या ठिकाणी घेऊन बी डी भालेकर शाळा बचाव समितीच्या वतीनं जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत बेमुदत असं धरणे आंदोलनास आम्ही इथं बसलेलो आहोत. याची नोंद संबंधित प्रशासनाने घ्यावी अशी विनंती.